महाराष्ट्रामध्ये कितीही नाही म्हटलं तरी सामाजिक अराजक माजलेला आहे आणि त्यामध्ये सत्ताधारी जसे जबाबदार आहेत तसे विरोधक देखील जबाबदार आहेत. जो तो आपली राजकीय पोळी कशी भाजून घ्यायची किंवा आपल्याला राजकीय संरक्षण कसं मिळालं पाहिजे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांनी Manoj Jarange Patil यांची ओबीसी एल्गार मोर्चाच्या पूर्वसंध्येला भेट घेतलेली आहे. उद्या दहा तारखेला नागपूरला मोठा मोर्चा आहे. विजय वडेट्टीवार त्याचं नेतृत्व करत आहे. अशा परिस्थितीत राधाकृष्ण विखे पाटील यांनी भेट का घेतली याविषयी आपण चर्चा करणार आहोत. खरं कारण आहे की केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या सांगण्यावरूनच राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांची भेट घेतलेली आहे. होय, खरं कारण ते. आणि ते इतकं का केंद्र सरकारला का दखल घ्यावी लागलेली जरांगे पाटलांची, त्याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आता केंद्र सरकारला किंवा केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांना असं का वाटलं असावं की आपले खासम खास जे नेते आहेत, मराठा नेते राधाकृष्ण विखे पाटील, ज्यांना आपण वेळोवेळी दिल्लीला खास करून स्वतंत्र भेटी देत असतो. राधाकृष्ण विखे पाटील त्यांचे चिरंजीव सुजय विखे हे वारंवार दिल्लीला जातात. ते दरवेळेला मुख्यमंत्री devendrafadanvis यांची परवानगी घेऊन जातातच असं नाही, ते भेटतात. आता काय झालेलं आहे, लोणीला परवा केंद्रीय गृहमंत्री येऊन गेले. मोठा एकदम जरीचा फेटा वगैरे बांधून ते खुश झाले आणि ते गेलेले. जाता जाता शिर्डीच्या पंचतारांकित हॉटेलमध्ये अनेक गोष्टींवर चर्चा झाली. दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि राधाकृष्ण विखे पाटील. आता राजकारणच करायचंय, मग त्याच्यामध्ये काय आहे की कसलंही बंधन असतो, सगळे प्रयोग करावे लागतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायच्या. अशा वेळेला जरांगे पाटील यांना रोखलं पाहिजे. जरी दोन सप्टेंबरला त्यांच्या हातामध्ये हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख करून तसाच शपथपत्र, स्थानिक समित्या असा सगळा उल्लेख करून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं असा तो जी आर सांगतोय. ज्या जी आरला mumbai उच्च न्यायालयाने देखील अंतरिम स्थगिती दिलेली नाही.
असं जरी असलं तरी ओबीसी मंत्री काय म्हणत होते की आम्ही पाहणी करू, जात पडताळणी समिती जरी असेल तरी ते खाडाखोड वगैरे आम्ही करू. छगन भुजबळ, पंकजा मुंडे हे सगळे म्हणत आहेतच, बाहेर विजय वडेट्टीवार देखील ते म्हणत आहेत की आम्ही तपासणी करू. मग सारथीला कसा निधी दिलेला आहे, महाज्योतीला कसा कमी दिलेला आहे, सारथीची इमारत कशी बांधलेली आहे, महाज्योतीचं पाच टेबलवर कसं चालू आहे, हे सगळं ओबीसी मंत्री एकदम नेते तापलेले आहेत. मग मनोज जरांगे पाटील हे लक्षात घेत आहेत की सरकार डबल ढोलकी करत आहे, कारण आरोप होतोय. मुळातच काही मराठा क्रांती मोर्चाचे काही अभ्यासक थेट आरोप करतात आहे की ते म्हणत आहेत की मराठा समाजासाठी मराठा आरक्षणाच्या संदर्भात मराठा मंत्र्यांची समिती, उपसमिती, ओबीसींच्या संदर्भात ओबीसींची समिती, हे काय सरकारच जातीवाद करत. तर आता ही केंद्रीय गृहमंत्री amitshah यांना का वाटलं असावं की राधाकृष्ण विखे यांनी भेट घ्यावी? आपण दोन्हीकडं दोघांनाही गोंजारतोय, ओबीसी मंत्र्यांनाही चिथावणी देतोय, त्यांची समिती केलेली आहे, यांनाही जी आर हातात ठेवलेला आहे. मग आता जरांगे पाटील यांना का महत्व द्यायचं? त्यांना त्यांच्या हातात तर जी आर ठेवलेला आहे. त्याचं कारण असं आहे की राकेश टिकैत हे जे mumbai च्या आंदोलनाच्या वेळेला बोललेले आहेत ते फार महत्वाचं आहे. आता राकेश टिकैत कोण? ज्यांनी तीन चार वर्षापूर्वी केंद्र सरकारला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून अनेक महिने आंदोलन केलं, सरकारला जेरीला आणलं आणि ते तीन कृषी विधेयके मागे घेण्यास भाग पाडलं मोदी सरकार. त्या राकेश टिकैत यांनी manojjarangepatil ये बहुत बड़े नेता है और उनको आजाद मैदान में रोक के कैसे रोखा कैसा गया है वगैरे वगैरे त्यांनी अतिशय व्यवस्थितपणे त्यांच्या भाषेमध्ये खास एक वक्तव्य केलं होतं आणि मनो ते मनोज जरांगे पाटील यांचं महत्व वाढवणारं होतं अनेक अर्थाने. मग मनोज जरांगे पाटील जसे आले marathwada मध्ये, मग उपचार घेत असताना त्याच्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये अनेकदा ते बोललेले आहेत. काय बोललेले आहेत ते? हे पूरग्रस्त निधी वगैरे तर ते मदत कराच, त्याच्याबरोबर कर्ज माफी देखील करा हे बोललेले आहेत. त्याच्यानंतर याच्यासाठी माझा जरी अभ्यास नसला शेतकरी सगळ्या गणिताविषयी ऐकून, तरी ज्यांचा अभ्यास आहे त्यांना बरोबर घेऊन, सगळ्या शेतकरी संघटना वगैरे त्यांना बरोबर घेऊन आणि दोन जिल्ह्यांच्या सीमेवर मोठाच्या मोठा हा कैक एकरचं मैदान हे करून मोठी सभा घेऊ, हे जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. आणि मग केंद्रातलं जे गुप्तचर खातं आहे, महाराष्ट्रातलं जे राज्य गुप्तचर खातं आहे, की ही आग जर जरांगे पाटलांनी ठरवली तर भडकू शकते राज्य सरकारच्या विरुद्ध, केंद्र सरकारच्या विरुद्ध. आणि मग तो असंतोष जो आहे तो काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला परवडणारा नाही. आता दुसरीकडे ते राजकीय आरक्षण, मग ओबीसी विरोध करतात आहे, मग ते मराठा समाजाने तसंच म्हणावं म्हणजे ज्यांना कुणबी प्रमाणपत्र घेत आहेत की आम्ही निवडणुका लढवू नये वगैरे, याच्यावर ते सगळं घमासान सुरू आहे, तो भाग वेगळाच आहे. पण जरांगे पाटील हे आता चौथी नापास आहे, तो अमुक आहे, ते तमक्या गँग आहे, तो दारू पितो, तो अमुक होतो, हे काय ट्रोल करायचं ते करा वगैरे, ते सगळं बाहेर ते केलं जरी जात असलं तरी हा गरजवंत आंदोलक काय करू शकतो हे mumbai मध्ये दिसून आलेलं आहे आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये ते दिसून आलेलं आहे. आता तो काँग्रेसवर टीका करायला लागलेला आहे. राहुल गांधीला आल्या काय आणि काँग्रेसनी काय केलं इतके वर्ष वगैरे ते बोलायला लागलेले. मग त्याच्यामुळे ते गुदगुल्या होणार भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना सगळ्यांना, आणि त्या होत आहेत ते. म्हणजे आपल्याला कसं आहे की ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे. मग आता ओबीसी समाजाचा आता सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध, भाजपच्या विरुद्ध रस्त्यावर यायला लागलेला हळूहळू हळूहळू काय चांगला जोरात आवेशात आलेला आहे. मग आता करायचं काय? म्हणजे हे हे मराठा समाजही नाराज व्हायचा आणि ओबीसी समाजही नाराज. त्याच्यासाठी जे करायचं आहे ते जसं सुरुवातीला म्हटलं ते राजकारण केलं जात आहे. पण जरांगे पाटील हे आरक्षणाचा मुद्दा आता त्यांनी बराच अंशी त्यांच्या पद्धतीने मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळवून देण्याच्या दृष्टीने तो जी आर पदरात पाडून घेऊन त्याच्यातला तो पात्र शब्द ज्याच्यावर ते छगन भुजबळ अतिशय चिडले, ते बघा किती वेळ ते पात्र शब्द काढायला लावला, दीड तास ते थांबले, दुसरा जी आर करावा लागला आणि मग ते हे सगळं जे आहे त्यांनी तर ते पदरात पाडून घेतलेलं आहे. मग आता जरांगे पाटील हे सांगत आहेत की मराठ्यांनी ते कुणबी प्रमाणपत्र घ्यावं आणि सरकार जे म्हणतंय इतक्या नोंदी तितक्या नोंदी त्याचे फलक लावावेत, ते तर आता काम झालेलं आहे. आता प्रश्न हाती कोणाचा घ्यायचा आहे, तो शेतकऱ्यांचा प्रश्न. मराठवाड्यातले शेतकरी असो, महाराष्ट्रातले असो, पूर्ण भारतातले असो, आता ते करणार. कारण दिल्लीमध्ये त्यांना मराठा अधिवेशन घ्यायचंय. कुणाला? जरांगे पाटला. ते म्हणत आहेत आरक्षण वगैरे हे तर मार्गी लागलंच, पण आता जरा जाऊ सगळ्यांना भेटू, प्रत्येक राज्यातल्या मराठ्यांना एकमेकांच्या म्हणजे स्नेह भेटी झाल्या पाहिजेत वगैरे असं ते म्हणत आहे. पण त्याच्यातून काही भलतच इतर राज्यातले जे क्षत्रिय आहेत जाट आहेत, कापू आहेत, हे सगळे जे आहेत, पटेल आहेत, पाटीदार वगैरे, त्यांना आता हैदराबाद गॅझेटियर आणि हे मराठा कुणबी प्रमाणपत्र हे तसा त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये, आता हैदराबाद गॅझेटियरचा काही संबंध नाही, परंतु काय मधला मार्ग काढता येणार आहे का वगैरे, अशा पद्धतीने जर हे आंदोलन एकीकडं जर असं पेटत राहिलं की जरांगे पाटील त्या अर्थाने मोठे आणि मग प्रतिसाद त्यांना आता कळालेलं आहे की सरकारचं नाक कसं दाबायचं, तिथं जाऊन राजधानीमध्येच जाऊन बस. मग ह्या जर आरक्षण इतर क्षत्रिय जमाती भारतामधल्या आणि हे पुन्हा शेतकऱ्यांचं ही सभा वगैरे असं जर घेतलं तर ते आपल्याला परवडणार नाही. हे केंद्रीय गृहमंत्री म्हणून Amit Shah यांना चांगलं माहीत आहे आणि त्याच्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील हे मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद सातत्याने साधत आहे. जी चूक मुख्यमंत्री eknathshinde आणि मुख्यमंत्री devendrafadanvis, म्हणजे एकनाथ शिंदेंनी तरी संवाद सातत्याने ठेवलेला आहे, आजही ठेवलेला आहे, तो भाग वेगळा, त्यांचं राजकारण वेगळाच आहे, पण devendrafadanvis यांच्याकडून तो संवाद राखला गेला नव्हता. ही सगळ्यात मोठी चूक होती. ती चूक आता दुरुस्त केलेली आहे आणि त्याच्यामुळं राधाकृष्ण विखे पाटील वारंवार भेटत आहेत. अगदी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्या, राधाकृष्ण विखे पाटील रात्री दोन वाजता भेटले होते अंतरवाली सराटीमध्ये जाऊन, ऑक्टोबर काहीतरी सोळा सतरा ऑक्टोबर ती तारीख होती की. त्याच्यानंतर मग राजेश टोपे हे देखील भेटले, ते तर वारंवार जरांगे पाटलांना भेटायचे. मग तिथं जसे राजेश टोपे येणार का जाणार हे सगळं माहीत असताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी एंट्री मारली, जरांगे पाटलांशी त्याही वेळेला बोलले होते. मग हा जो चेहरा आहे राधाकृष्ण विखे पाटील हा आपल्या कामाचा आहे म्हणून त्यांची मराठा आरक्षण उपसमितीच्या अध्यक्षपदी निवड हो झाली पाहिजे याचा विचार, याचा आदेश सुद्धा कोणी दिलेला आहे? Amit Shah यांनी दिलेला आहे. म्हणजे केंद्रीय नेतृत्वाने अशा प्रकारे जरांगे पाटील याचं यांचं जे नेतृत्व आहे त्या अर्थाने त्याची ती अशा प्रकारे गांभीर्याने दखल घेतलेली आहे, हेच या ठिकाणी सांगायचं होतं. बाकीचे विषय तर आपण सातत्याने बोलतो जाऊ. तर खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांना हा व्हिडिओ आवडलेला आहे त्यांनी आप सबस्क्राईब करावं, इतरांना शेअर करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. धन्यवाद.